शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी दोन दिवसापूर्वी सांगितलं की वंचित बहुजन आघाडीला आम्ही लोकसभेच्या सात जागा देणार होतो. संजय राऊत यांनी वंचित बहुजन आघाडीला जागा देण्यासंदर्भात नेहमीच वेगवेगळी विधानं केली आहेत. कधी सात जागा, कधी पाच जागा, कधी तीन जागा, परंतु कुठल्या जागा यावर त्यांनी कधीही आपलं मत, आपलं भाष्य व्यक्त केलं नव्हतं. मुळात महाविकास आघाडी याबरोबर वंचित बहुजन आघाडीची लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा आघाडी होणार होती त्यावेळी निवडणुकीपूर्वी जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडीची युती झालेली होती आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार तसेच काँग्रेस यांचं मत होतं की आपण तिघे म्हणजे शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना या पक्षाचं आपण जागा वाटप करूया आणि जो वंचित बहुजन आघाडी आहे, जो शिवसेना पक्षाचा मित्र पक्ष आहे, त्याच्या जागा आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना देऊया आणि ते त्यांना जागा देतील. परंतु वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आघा आंबेडकर यांनी सांगितलं की आम्हाला महाविकास आघाडीत घ्या आणि आम्हाला समान असं जागांचं वाटप करा. वंचित बहुजन आघाडीची जेव्हा महाविकास आघाडीच्या ट्रायडंट हॉटेलमध्ये ज्या बैठका होत होत्या त्यावेळेला जर आपण बघितलं तर अनेक वेळा पत्रकारांनी वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडीविषयी नेत्यांना, महाविकास आघाडीच्या नेत्यांना विचारलं की वंचित बहुजन आघाडीला किती जागा देणार आहात. त्यावेळी आम्ही चर्चा करतोय, आम्ही विचार करतोय, आम्ही सामोपचाराने चर्चा करू, वंचित बहुजन आघाडीला त्यांची सन्मानपूर्वक त्यांचा जागा देऊ, अशा प्रकारचं सांगून वेळ मारून नेला जात होता. मुळात निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला किती जागा दिल्या जाईल याची कुठलीही शाश्वती नव्हती. म्हणजे निव जेव्हा महाविकास आघाडीची युती महाविकास आघाडीबरोबर वंचित बहुजन आघाडीनं जाणार नाही असं ठरलं, तेव्हा खासदार संजय राऊत म्हणाले होते की नाही, आम्ही वंचित बहुजन आघाडीला पाच जागा देणार होतो. आणि ट्रायडेंट हॉटेलमध्ये त्या पत्रकार परिषदेच्या तिथे विचारल्या बोलल्यानंतर तिथे पत्रकारांनी प्रश्न विचारला, तेव्हा मी स्वतः हजर होतो. तेव्हा कुठल्या जागा देणार आहेत, तर त्या कुठल्या जागा देणार आहेत यावेळी संजय राऊत यांनी सांगितलं नाही. म्हणजे संजय राऊत यांनी जर आपण जर बघितलं तर कुठल्या जागा देणार याविषयी कधी भाष्य करणार नाही. तीन जागा देणार, पाच जागा देणार, आता तर म्हणतात सात जागा देणार. याचा अर्थ संजय राऊत हे जाणीवपूर्वक वंचित बहुजन आघाडीला म्हणजे आम्ही बदनाम करायचा प्रयत्न करतायत की काय अशी शंका निर्माण होते. कारण आम्ही सात जागा देऊन सुद्धा वंचित बहुजन आघाडी आमच्याबरोबर आली नाही, अशा प्रकारचं एक सहानुभूती मिळवायचा प्रयत्न करत असेल किंवा मग वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल की आम्ही इतक्या जागा देऊन सुद्धा वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीमध्ये सामील झाली नाही. मुळात जर आपण जर प्रश्न जर बघितला याचं तर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचं पहिल्यापासून मत होतं की शिवसेनेला आपण अधिक जागा देऊया आणि म्हणून त्यांनी केवळ दहा जागा घेतल्या होत्या. काँग्रेसच्या आणि शिवसेनेच्या कोठ्यातून या वंचित बहुजन आघाडीला जागा देण्यात याव्यात असं त्यांचं मत होतं आणि म्हणून काँग्रेसला सतरा जागा दिल्या होत्या आणि काँग्रेस त्याच्यातल्या दोन ते तीन जागा ह्या वंचितला देणार होते आणि एकवीस जागा ह्या महाविकास आघाडीने शिवसेनेला दिल्या होत्या. कारण त्याच्यातल्या जास्तीत जास्त जागा त्यांनी वंचित बहुजन आघाडीला द्यावं आणि वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत सामील करून घ्यावं अशा प्रकारची काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांची इच्छा होती. पण शेवटपर्यंत हे संजय राऊत यांनी वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये येऊ नये म्हणून जाणीवपूर्वक जागेचं गुऱ्हाळ लावून ठेवलं आणि स्वतः त्यांनी एकवीस जागा लढवल्या आणि एकवीस पैकी केवळ नऊ जागा जिंकून आलेल्या आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांनी दहा लढवल्या, आठ निवडून आल्या. काँग्रेसनी सतरा लढवल्या, तेरा निवडून आल्या. त्यांची एक अपक्ष सुद्धा एक आलेली आहे आणि यांनी एकवीस जागा लढवल्या. म्हणजे आज ज्या तुम्हाला महायुतीच्या ज्या सतरा जागा ज्या निवडून आल्या आहेत या सतरा जागांमध्ये संजय राऊतांचा मोठा आशीर्वाद आहे. कारण संजय राऊत यांनी अधिक जागा घेतल्या कारणामुळं महायुतीच्या जागा निवडून आलेल्या आहेत. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ एकनाथ शिंदे यांच्या ज्या सात जागा निवडून ज्या आलेल्या आहेत त्यामध्ये सर्वात जास्त जे श्रेय असेल तर ते हे संजय राऊत, कारण यांनी ज्या जागा घेतल्या होत्या ह्या केवळ आपल्याला जास्त जागा मिळाव्या याच हेतूने जागा घेतल्या. आणि एक जर आपण लक्ष दिलं तर संजय राऊत यांनी जी सांगलीची जागा खेचून घेतली त्या जागेत म्हणजे काँग्रेसची हक्काची जागा त्यांनी खेचून घेतली आणि त्या जागेमध्ये त्यांनी दिलेल्या उमेदवाराचं मला असं वाटतं अनामत रक्कम जप्त झाली असेल. म्हणजे महावि महाविकास आघाडी किंवा महायुतीमध्ये एकमेव जी सांगलीची जागा आहे त्या तिथं अनामत रक्कम जप्त झाली असेल. आणि म्हणून मला असं वाटतं की केवळ संजय राऊत हे जाणीवपूर्वक वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्यासाठी किंवा मग खोटं बोलतायत, सहानुभूती मिळवण्यासाठी खोटं बोलतायत का? कधी म्हणतायत आम्ही सात जागा देणार आहोत, कधी म्हणतायत आम्ही पाच जागा देणार होतो, कधी म्हणतात आम्ही तीन जागा देणार आहोत. त्यांचं कधीही आणि जागा सांगत होते परंतु कुठल्या जागा देणार आहोत याविषयी त्यांनी कधी भाष्य केलं नाही. मी सुद्धा ट्रायडेंट हॉटेलच्या त्या बैठकानंतर ज्या पत्रकार परिषदा होत होत्या त्या पत्रकार परिषदेमध्ये मी सुद्धा अनेक वेळा असा प्रश्न विचारला होता की तुम्ही वंचित बहुजन आघाडीला कुठल्या जागा देणार आहात? तेव्हा संजय राऊत म्हणायचे आम्ही विचार करतोय, आम्ही ठरवतोय आणि आम्ही एकत्र बसून त्या जागा देणार आहोत. जेव्हा त्यांना विचारलं होतं की अकोल्याची जागा, अकोल्याविषयी काय, तर म्हणले त्या अकोल्याची जागा ती काँग्रेसच्या कोठ्यामधली आहे, तर काँग्रेस विचार करेल. आणि मग संजय राऊत यांच्या कुठल्या जागा होत्या तर ते सात जागा देणार होते. निदान त्यांनी आता महाविकास आघाडीची आणि वंचित बहुजन आघाडीची युती झालेली नाही, पण त्यांनी आता तरी जाहीर करावं की वंचित बहुजन आघाडीला आम्ही ज्या सात जागा देणार होतो त्या ह्या जागा देणार होतो असं त्यांनी जाहीर करावं. म्हणजे लोकांना, महाराष्ट्रातल्या लोकांनाही समजेल की केवळ खोटं बोलून सहानुभूती मिळवायची आणि इतर पक्षाला बदनाम करायचं काम जर संजय राऊत करत असेल तर मला वाटतं ते चुकीचं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं ते आपण सांगा.
Nirnayak Elgar या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा आणि लाईक केल्यानंतर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सगळीकडे पाठवा.